नमस्कार, आम्ही भोजन स्नेही या रेसिपी चॅनेलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कैरीपासून झटपट होणारे कैरीचे लोणचे. ही कच्ची कैरी आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचे आता उभे काप करून चिरून घेणार आहोत आपण. चिरलेला आंबा, हिंग, मोहरी, जिरे, तेल दोन चमचे, हळद, मीठ, तिखट मसाला आणि साखर एवढं साहित्य आपल्याला आता लागणार आहे. आता बघा, प्रथम आपण काय करणार आहोत, या कैरीमध्ये आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यावरती एक चमचा हळद टाकणार आहे आपण. हळद मिक्स करायची नाही, इथंच ठेवायची. आणि त्यानंतर एक चमचा लाल तिखट टाकणार आहे. हे मिक्स करायचं नाही. आता यावरतीच आपण काय करणार आहे, तडका जो आहे तो यावरती ओतणार आहोत. आता आपण तडका करून घेऊया. पहिल्यांदा तडका पॅन आपण गरम करून घेणार आहोत प्रथम. त्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालंय का बघायला आपण एक पहिल्यांदा मोहरी टाकून घेणार आहे. तेल तापलेलं आहे, त्यात त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, गॅस बंद करणार आहोत आणि त्यामध्ये एक चमचा हिंग टाकणार आहोत. आता तयार तडका आपण त्यावर ओतणार आहोत. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता तयार आहे आपलं झटपट कैरीचं लोणचं. हे तुम्ही जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा तसंही खाल्लं तरी छान लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, रेसिपी कशी झाले हे कमेंट करा आणि आमच्या चॅनेलवरून तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी.